मसाल्याचा सुगंध आणि हरवलेली परंपरा. आपल्या भारतीय खाद्य संस्कृतीचं खरं सौंदर्य म्हणजे मसाले. धने, जिरे, लवंग, दालचिनी, वेलची, हळद, मिरची अशी शेकडो मसाल्यांच्या संगमातून तयार होतो तो आपल्या जेवणाचा आत्मा. प्रत्येक मसाल्याचा आपला एक स्वभाव असतो. कोण सुगंध देतो, कोण तिखटपणा वाढवतो, तर कोण शरीराला औषधी गुण देतो. हे सगळं एकत्र आलं की तयार होते भारतीय स्वयंपाकाची अनोखी ओळख. पूर्वी घराघरात आजी आणि आई स्वतः मसाले भाजून वाटून डब्यात भरून ठेवायच्या. त्या फक्त स्वयंपाक करत नव्हत्या, तर ते एक संस्कृती पुढे नेत होत्या. स्वयंपाकघर हे त्यांचं प्रयोगशाळाच होतं, जिथं प्रेम, अनुभव आणि परंपरा एकत्र मिसळायच्या. त्या मसाल्यांचा वास म्हणजे घरचा गंध होता, जो आजही आठवला की डोळ्यात पाणी येतं. तर मी आज मसाल्याचा डबा भरत होते. आता प्रश्न असा आहे की कधी तुम्ही नीट पाहिलं का तुमच्या घरातल्या मसाल्याचा डबा तो कसा भरलाय, त्यातल्या रंगाच्या थरामध्ये किती आठवणी दडल्या आहेत? जर पाहिलं नाही तर आजच बघा, कारण त्या डब्यात फक्त मसाले नाहीत, तर आपल्या घराचा, आपल्या संस्कृतीचा सुगंध जपलेला आहे. आता जेवण बनवताना मसाल्याचा डबा व्यवस्थित भरलेला असेल तर आपलं जेवण खूप पटकन होतं. सर्व मसाले एकाच ठिकाणी असल्यामुळे पुन्हा पुन्हा डबे उघडायची, बरण्या शोधायची गरज पडत नाही. तर आपलं जेवण खूप सोयीस्करपणे सोप्या पद्धतीने होऊन जातं. जर मसाले नीट ठराविक जागी असतील तर कुठे काय आहे हा प्रश्नच राहत नाही. त्यामुळे स्वयंपाक शांतपणे आणि रिलॅक्सपणे होऊन जातो. त्यामुळे तुमच्याकडे जर मसाल्याचा डबा असेल तर तुम्ही व्यवस्थित प्रकारे भरून अरेंज करून ठेवा. तर इथं मी माझ्या मसाल्याचा डबा घेतला आहे, व्यवस्थित धुवून स्वच्छ करून त्याला एकदा ऊन देऊन घेतला आहे आणि मग ह्याच्यामध्ये मी मसाले भरले आहेत. जिरे, मोहरी, धने जिरे पूड, गरम मसाला, लाल तिखट, त्याचबरोबर कांदा लसूण मसालाही मी ह्या डब्यामध्ये ठेवला आहे, हळद ठेवली आहे. अशा प्रकारे जे रोजच्या भाज्या बनवताना जे मसाले लागतात ते मसाले मी ह्या डब्यामध्ये ठेवले आहेत. तर अशा प्रकारे मसाल्याचा डबा व्यवस्थित अरेंज करून ठेवला की घाई गडबड बिलकुल होत नाही आणि स्वयंपाक बनवतानाही खूप छान वाटतं. तर असा डबा तुम्ही महिन्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा अरेंज करून ठेवू शकता. तर तुम्ही बघू शकता किती छान आपला मसाल्याचा डबा अरेंज झालेला आहे. आता त्याचबरोबर जसा हा पावडर मसाल्याचा डबा बनवलेला आहे तसाच एक मी दुसरा खड्या मसाल्यांचाही डबा बनवणार आहे. तर असा एक डबा प्लॅस्टिकचा मिळतो, त्याच्यामध्ये शक्यतो लोकं रांगोळी ठेवतात, पण मी मसाल्यांसाठी हा डबा वापरला आहे.
तर याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले ठेवायचे आहेत. तर मोठी वेलची घेतली आहे, ती डब्या मी एका रॅकमध्ये ठेवलेली आहे. त्याचबरोबर लवंग, मिरे, चक्रीफूल, दालचिनी अशा प्रकारचे सर्व मसाले मी ह्या डब्यामध्ये ठेवले आहेत. यामुळे काय होतं, ज्यावेळी मी पुलाव बनवते किंवा नॉनव्हेज बनवते त्यावेळी सर्व डबे उघडायची गरज नाही. सगळे डबे उघडायचे म्हणले की खूप खूप गडबड होते. तर एकाच डब्यामध्ये अशा प्रकारे मसाले असल्यानंतर तुम्ही पटकन पटकन ते टाकू शकता, वापरू शकता आणि जास्त डबे काढायची गरज नाही. बऱ्याच वेळा माझं तरी पहिलं असं व्हायचं की कुठल्या डब्यामध्ये मी काय ठेवलं हेच माझ्या लक्षात नाही राहायचं. त्यामुळे मी खड्या मसाल्यांसाठी अशा प्रकारचा डबाच बनवून घेतला, जेणेकरून मी ज्यावेळी खडे मसाले वापरण्यासाठी घेईल त्यावेळी एका ठिकाणी मला सगळे मसाले मिळून जातील. आता एक जो रॅक शिल्लक राहिला आहे त्याच्यामध्ये तमालपत्र ठेवायचे आहे. तर तमालपत्रेची पानं थोडी मोठी असतात, त्यामुळे काय करायचं, एका प्लेटमध्ये आपल्याला तमालपत्र घ्यायचे आहेत आणि कात्रीच्या साहाय्याने त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता ही किचनमधलीच कात्री आहे, त्यामुळे हे मी यूज करते. किचनमधल्या ज्या काही वस्तू कापण्यासाठी तिचा मी यूज करते. तर अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुकडे करून घेतलं की मसाल्याच्या डब्यामध्ये तमालपत्र व्यवस्थित बसतात. तर ही मसाल्या डब्याची आयडिया तुम्ही कधी ऐकली होती का, किंवा तुम्ही कशा प्रकारे मसाले ठेवता, अशाच प्रकारे ठेवता की वेगवेगळ्या डब्यांमध्ये ठेवता, हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि अशा प्रकारे जर तुम्ही डबा भरून ठेवला ना, तुम्हाला तीन ते चार महिने खडे मसाले परत भरायची गरज नाही, कारण जास्त प्रमाणामध्ये खडे मसाले यूज होत नाहीत. तर मी असा डबा भरला ना, मला तीन महिने आरामामध्ये हे मसाले पुरतात. आता झाकण लावून ठेवायचं, म्हणजे एकदम व्यवस्थित मसाले आपले राहतात. तर आजची ही आयडिया कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आता आपल्याला अजून एक डबा भरून ठेवायचा आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळी फोडणी देता त्यावेळी एकाच ठिकाणी जर तुम्हाला कढीपत्ता, कोथिंबीर, मिरच्या, आलं, लसूण असलं तर किती बरं होईल ना. तर मग त्यासाठी आपण एक दुसराही डबा बनवणार आहोत, त्यामध्ये हे सर्व साहित्य आपण एका ठिकाणी ठेवणार आहोत. तर इथं कढीपत्ता आणला आहे. कढीपत्ता मी स्वच्छ धुवून घेतला होता, धुवून सुकवून घेतला आहे. आता त्याची पानं मला तोडून घ्यायची आहेत. तर ही पानं मी तोडून घेतलेली आहेत. आता मिरच्या घेतलेल्या आहेत, मिरच्यांची देठं काढून घ्यायची आहेत. म्हणजे ज्यावेळी तुम्ही स्वयंपाक बनवाल त्यावेळी तिथं कचराही होणार नाही आणि मिरच्या डायरेक्टली घेऊन तुम्ही चिरून वापरू शकता. तर मिरच्याही धुवून घेतल्या होत्या, त्याची आता देठं काढून घेत आहे.
तर इथं मी आलं घेतलं आहे. आलं पाण्यामध्ये भिजत घातलं होतं, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं थोडंसं कंटाळवाणं आणि थोडा वेळ लागणारं म्हणजे काम म्हणजे लसूण सोलणं. तर लसूण मी इथं आठ ते दहा दिवसाचा एकदमच सोलून ठेवते, म्हणजे घाई गडबडीच्या वेळी गडबड होत नाही. तर लसूण सोलून घेतलेलं आहे, त्याचबरोबर कोथिंबीर आणि लिंबू हेही घेतले आहेत. तर अशा प्रकारचे डबे असतील त्यामध्ये तुम्ही हे सर्व साहित्य ठेवू शकता किंवा माझ्याकडे हा एक मी ऑनलाईन ऑर्डर केलेला डबा आहे, त्याच्यामध्ये मी एकत्रच हे सर्व सामान ठेवून देते. तर एका इथं रॅकमध्ये कढीपत्ता ठेवलेला आहे, एकामध्ये मिरच्या, आलं, एकामध्ये लसूण ठेवला आहे, लिंबू. सकाळवेळी सकाळच्या वेळी ज्यावेळी नाश्ता बनवतो त्यावेळी आपल्याला लिंबूची गरज पडते, लिंबू आणि कोथिंबीर. आता हाही डबा बनवून तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मसाल्याचा, खडे मसाल्यांचा आणि जे आलं, मिरची, कोथिंबीर ह्याचा एक डबा बनवून ठेवला तर जेवण किती पटकन आणि आरामामध्ये बनेल हे तुम्हाला कळालंच. अशा प्रकारे जर मसाले आणि डबे अरेंज करून ठेवले ना तर तुम्हाला नक्की सांगते मी, जेवण बनवायचा कंटाळा येणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.